ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. खोतवाडीतील 250 महिलांसाठी आदमापूर कोल्हापूर मोफत दर्शन सोहळा, सौ हेमा खोत यांचा उपक्रम. हातकणंगले तालुक्यातील खोतवाडी परिसरातील महिलांसाठी सामाजिक बांधिलकी जपत भाजपा युवा मोर्चाचे अध्यक्ष अमर खोत यांच्या नेतृत्वाखाली व सौ हेमा अमर खोत यांच्या संकल्पनेतून आदमापूर येथील श्री संत बाळूमामा तसेच कोल्हापूर येथील करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी देवी यांचा मोफत दर्शन सोहळा यशस्वीरित्या पार पडला. या भक्तिमय उपक्रमात परिसरातील 250हून अधिक महिला, लहान मुले सहभागी झाली होती.
खोतवाडी येथून वाहनांची योग्य व्यवस्था करून सर्व भाविकांना आदमापूर येथे नेण्यात आले. तेथे श्री संत बाळूमामा दर्शन घेत उपस्थित भाविकांनी मनोभावी प्रार्थना करत समाधान व्यक्त केलं. त्यानंतर सर्व भाविकांना कोल्हापूर येथे श्री महालक्ष्मी देवीच्या दर्शनासाठी नेण्यात आले. दर्शनावेळी महिलांमध्ये विशेष उत्साह आणि भक्तिभाव दिसून आला. या दर्शन सोहळ्यासाठी प्रवासासह आवश्यक सर्व सोयी सुविधांची व्यवस्था आयोजकांच्या वतीनं करण्यात आली होती. त्यामुळे महिलांना कोणताही आर्थिक भार न पडता सुरक्षित आणि सुलभरित्या दर्शनाचा लाभ घेता आला. अनेक महिलांनी प्रथमच अशा सामूहिक दर्शन सोहळ्याचा अनुभव घेतल्याने समाधान व्यक्त केले. या उपक्रमाबाबत बोलताना सौ हेमा अमर खोत यांनी सांगितलं की, ग्रामीण भागातील महिलांना धार्मिक स्थळाचे दर्शन घेण्याची संधी अनेकदा कमीच असते. महिलांना आध्यात्मिक समाधान मिळावं तसेच त्यांच्यात एकोपा आणि आत्मविश्वास वाढावा या उद्देशाने हा उपक्रम राबवण्यात आला आहे. येणाऱ्या काळातही अशा प्रकारचे विविध धार्मिक उपक्रम राबवण्याचा मानस त्यांनी व्यक्त केला. हा दर्शन सोहळा शांततापूर्ण व शिस्तबद्ध पार पडावा यासाठी ग्रामपंचायत सदस्य निर्मला खोत, शिल्पा पोवार, संगीता माने, अश्विनी खोत, वैशाली गव्हाणे, अश्विनी चोपडे, अन्नपूर्णा पाटील, सिंधुताई शिंदे यांच्यासह महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी विशेष पुढाकार घेतला. सहभागी महिलांनी सौ हेमा अमर खोत यांचे आभार मानत त्यांच्या भावी सामाजिक कार्यासाठी शुभेच्छा व्यक्त केल्या. MAHANKARYA NEWSसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.